भावी आमदार रोहिणी खडसे व कार्यकर्ते यांच्या पाठपुराव्यामुळेच बोदवड तालुक्यातील विद्यार्थ्यांसाठी एस टी बसेस कोरोना काळापासून बंद असलेल्या परत सुरू करण्यात आल्या आहे. maharashtra राज्य परिवहन महामंडळाचे विभागीय नियंत्रक भगवान जगनोर यांची भेट घेऊन भुसावळ आगारातून बोदवड तालुक्यातील विविध गावांसाठी सोडण्यात येणाऱ्या बसफेऱ्या कोरोना लॉकडाऊन काळापासून बंद करण्यात आल्या आहेत. त्या बसफेऱ्या पूर्ववत सुरू कराव्यात आणि मुक्ताईनगर आगारा अंतर्गत मुक्ताईनगर बोदवड तालुक्यातील ग्रामीण भागातील बसफेऱ्या नियमित सुरू कराव्यात. तसेच मुक्ताईनगर बस आगाराला आणखी नवीन बस उपलब्ध करून देण्यात यावी अशी मागणी केली. मुक्ताईनगर आगाराअंतर्गत मुक्ताईनगर व बोदवड तालुक्यातील ग्रामीण भागातील गावांसाठी बसफेऱ्यांचे नियोजन केले जाते, परंतु उन्हाळ्यात लग्न सोहळे आणि इतर प्रासंगिक करारासाठी बसची मागणी जास्त असल्याने आणि शाळा महाविद्यालयांना सुट्ट्या असल्याने ग्रामीण भागातील बहुतांशी बस फेऱ्या बंद करण्यात आल्या होत्या. आता शैक्षणिक वर्षाला सुरुवात झाली असून शाळा महाविद्यालय नियमित सुरू झाले आहेत. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी मुक्ताईनगर, बोदवड या तालुक्याच्या ठिकाणी यावे लागते. गरीब घरातील विद्यार्थी असल्याने विद्यार्थ्यांना ये जा करण्यासाठी सर्वस्वी बसवर अवलंबून राहावे लागते. त्यामुळे ग्रामीण भागातील बस फेऱ्या सुरू करण्यात आल्या आहे. maharashtra tv twenty four करिता ज्ञानेश्वर पारधी, जळगाव.